नवभारत साक्षरता कार्यक्रमावर मागील चार महिन्यांपासून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीसह सर्व शिक्षक संघटनांनी बहिष्कार टाकला आहे. शासनाच्या एखाद्या उपक्रमावर बहिष्कार टाकणे शिक्षक संघटनांची ही भूमिका नाही, परंतु दोन हजार अकराच्या जनगणनेत ज्यांचे वय पंधरा ते पस्तीस वर्ष होते त्यामध्ये जे निरक्षर आढळले त्यांचं आता तब्बल तेरा वर्षानंतर ज्यावेळी त्यांचं वय सत्तावीस ते सत्तेचाळीस वर्ष आहे अशावेळी त्यांना साक्षर करणे हे काम राज्यातील प्राथमिक शिक्षकांचे मुळीच नाही. शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे प्राथमिक शिक्षकांकडे सहा ते चौदा वर्ष वयोगटातील अर्थात इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या सर शिक्षणाची जबाबदारी प्राथमिक शिक्षकांची आहे. आज राज्यात प्राथमिक शिक्षकांची हजारो पदे रिक्त आहेत, केंद्रप्रमुखांची हजारो पदे रिक्त आहेत. अशा परिस्थितीमध्ये राज्यातील प्राथमिक शिक्षकांना विद्यार्थ्यांपासून दूर ठेवून प्रौढ लोकांना साक्षर करण्याचं काम देणं संयुक्तिक नसल्यामुळेच राज्यातील प्राथमिक शिक्षक संघटनांसह महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने या नवभारत साक्षरता कार्यक्रमावर बहिष्कार टाकला आहे. राज्याचे माननीय शिक्षण मंत्री, योजना आयोगाचे योजना विभागाचे संचालक यांनी या संबंधाने शिक्षक संघटनांच्या सभा घेतल्या, त्यामध्ये सुद्धा आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आणि आमचा बहिष्कार कायम राहील असे निक्षून सांगितले. त्यानंतरही राज्यात वेगवेगळ्या वेळी आदेश देऊन शिक्षकांचे प्रशिक्षण, उल्हास यावर नोंदणी करणे या पद्धतीनं शासनाकडून आणि यंत्रणेकडून दबाव टाकला जात आहे. वर्धा जिल्ह्यात काल विभागाचे शिक्षणाधिकाऱ्यांनी ज्या शाळांचे मुख्याध्यापक उल्हास ॲपवर नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत असाक्षरांची नोंदणी करणार नाही त्यांचे वेतन कपातीचे आणि त्यांच्यावर प्रशासनिक कारवाईचे आदेश दिले. मुळात हे आदेशच नियमबाह्य आहे. आम्ही जिल्हा परिषदेचे जे शिक्षक आहोत ते योजना विभागाचे शिक्षक नाही, आम्ही जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाचे शिक्षक आहोत आणि आमच्यावर कारवाई करण्याचा अधिकार योजना विभागाला नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने तातडीने या कारवाईला विरोध करण्याचे पत्र शासनाला दिले, प्रशासनाला दिले आणि इतरही राज्यातील कोणत्याही शिक्षकावर या संबंधाने कोणतीही कारवाई झाल्यास महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीला न्यायालयात दाद मागण्याशिवाय पर्याय राहणार नाही, प्रसंगी प्रखर आंदोलन करण्याशिवायही पर्याय राहणार नाही. जय हिंद, जय समिती.